दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सन दोन हजार छत्तीसचा ऑलिम्पिकची तयारी करण्याकरिता केंद्र आणि राज्य शासन खेळाच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. त्यांचा आगाज गतवर्षी चंद्रपुरात राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा घेऊन करण्यात आला. ऑलिम्पिकमध्ये यश मिळवायचे असेल तर सुसज्ज स्टेडियम असणे आवश्यक आहे. त्यासाठीच चंद्रपूर शहरात म्हाडाचा सोळा एकर जागेवर एकशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक इनडोअर स्टेडियमची निर्मिती करण्यात येत आहे, अशी माहिती राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. जिल्हा क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचा बॅडमिंटन हॉलचे लोकार्पण करताना ते बोलत होते. यावेळी मंचावर जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, क्रीडा विभागाचे विभागीय उपसंचालक शेखर पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश पुंड, जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश चांडक, क्रीडा अधिकारी विनोद ठिकरे, राहुल पावडे, डॉक्टर मंगेश गुलवाडे, ब्रिजभूषण पाजारे, विवेक बोडे यांच्यासह विविध क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, खेळाडू आणि नागरिक उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय दर्जाचा अत्याधुनिक बॅडमिंटन हॉलचे अधिकृत लोकार्पण झाले असे जाहीर करून पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, भारताने ऑलिम्पिकमध्ये सन एकोणीसशेमध्ये भाग घेतला. आज आपला देश हा एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा आहे. मात्र ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आतापर्यंत आपल्याला केवळ पस्तीस पदक मिळाले आहेत. तेव्हाच आपण ठरवले की ऑलिम्पिकची तयारी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राने आणि वाघाची भूमी असलेला चंद्रपूर जिल्ह्याने केलीच पाहिजे. दोन हजार छत्तीसमध्ये चंद्रपूरचा खेळाडू जेव्हा ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवेल तेव्हा खरा आनंद होईल. त्यासाठी खेळाडूंनी मेहनत करावी. आपण खेळाडूंच्या पाठीशी कायम उभे राहू, अशी ग्वाही पालकमंत्री मुनगंटीवार यांनी दिली. पुढे ते म्हणाले, पूर्वीच्या काळात खेळांचा एवढ्या सोयीसुविधा नव्हत्या. आता मात्र जिल्ह्यात आणि शहरात जेव्हा उत्तम व्यवस्था निर्माण होते तेव्हा खूप आनंद होतो. आपल्या जिल्ह्यात क्षमतेची कमतरता नाही. सन दोन हजार सतरामध्ये आठ महिन्याच्या प्रशिक्षणातून आश्रम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांनी एकोणतीस हजार फूट उंचीचा एव्हरेस्टवर चंद्रपूरचा झेंडा फडकविला. खेळाच्या क्षेत्रात चंद्रपूर जिल्हा पुढे जावा हाच आपला नेहमी प्रयत्न राहिला आहे. महाराष्ट्रातील तीन स्मार्ट सिंथेटिक ट्रॅक फक्त चंद्रपूर जिल्ह्यात आहे. एक जिल्हा क्रीडा संकुल येथे, दुसरा बल्लारपूर क्रीडा संकुल येथे, तर तिसरा स्मार्ट सिंथेटिक ट्रॅक सैनिक शाळेत आहे. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा म्हणाले, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नामुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील बॅडमिंटन हॉलमध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू येथून निर्माण होईल व आपल्या चंद्रपूरचे नाव देशात उंचावले जाईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. उपसंचालक शेखर पाटील म्हणाले, नागपूरनंतर क्रीडा विभागात सर्वाधिक काम चंद्रपूर जिल्ह्यात झाले आहे. पालकमंत्र्यांच्या पाठपुराव्यामुळेच दर्जेदार आणि मूलभूत सुविधा खेळाडूंसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
यावेळी जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश चांडक यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकता जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश पुंड यांनी केले. आंतरराष्ट्रीय स्तराचा बॅडमिंटन हॉलचा प्रस्ताव जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी क्रीडा मंत्रालयाकडून मंजूर करून घेतला. क्रीडा संकुलचा विकासासाठी सत्तावन्न कोटींचा प्रस्तावालाही मान्यता मिळाली आहे. क्रीडा विभागासाठी भरीव तरतूद पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झाली आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे संचालन उत्तम आवडे यांनी तर आभार तालुका क्रीडा अधिकारी विनोद ठिकरे यांनी मानले.